नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गुजरात मेहसाणाचा हा व्हिडिओ आहे. न्यूज अँकर बोलते की हाईवे पार करते वक्त रिक्षा को तेज रफ्तार कार ने उड़ाया. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
गुजरात के मेहसाणा जिले से एक दिल दहला देने वाले सड़क हादसे का वीडियो सामने आ गया है. वहां विजापुर के पास तेज रफ्तार कार ने हाईवे पार कर रहे एक रिक्शा को टक्कर मार दी. ये टक्कर इतनी जबरदस्त थी कि रिक्शा के परखच्चे तक उड़ गए. इस पूरी दुर्घटना में एक मासूम बच्चे की मौत हो गई, जबकि तीन लोग गंभीर रूप से जख्मी बताए जा रहे हैं. तस्वीरें देखिए गुजरात के मेहसाणा से जो सामने आई वो आपके टेलीविजन स्क्रीन पर है. आप देखेंगे सामने से आ रही एक गाड़ी और दूसरी तरफ से आ रहा एक रिक्शा, एक ऑटो इनफैक्ट, और जबरदस्त टक्कर हुई और नतीजा ये हुआ कि एक मासूम बच्चे की इसमें मौत हो चुकी है.
तेज रफ्तार कारने हायवे पार करते हुए रिक्षा को उडाया. त्याच्यामध्ये अठ्ठावीस दिवसाचं नवजात अर्भक चा मृत्यू पावला असं बोललं जातं आणि तीन माणसं अ, जखमी आहेत, घायाळ आहेत. पण इथे प्रश्न उद्भवतो, एक तर ती हायवे बोलते, म्हणजे मी कारवाल्याचं समर्थन करत नाही. हायवे म्हणल्यानंतर गाड्यांचा स्पीड असणार. दुसरी गोष्ट, रिक्षा म्हणजे तिथली लोकल असणार. मग लोकल रिक्षावाले कुठलेही असू द्या, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या शहरातले सुद्धा रिक्षावाले असू द्या लोकल, ह्यांना अतोनात घाई असते. मी रिक्षावाल्याला पण ब्लेम करत नाही. ज्यावेळेला त्यांनी पॅसेंजर तिथून उचलले, तो हायवेवर येताना ना राईटला एक व्हॅन उभी आहे, समजा त्याच्याकडून त्याला दिसलं नसेल हायवे. बरं, हायवेवरती ना तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग पण आहे, पण ते पुसटशी झाले. हायवे म्हणल्यानंतर गाड्या कोणी असो तो एक्सिलेटर दाबणारच, त्याचा वेगच असणार. रिक्षावाले लोकल आहेत ना, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण हायवे क्रॉस करतोय, आपल्या आपण दोन्ही चारही बाजूला बघितलं पाहिजे आणि नंतर आपण गाडी ना आपली गाडी पुढे घेतली पाहिजे. पण रिक्षावाल्यांनी काही बघितलं नाही, सरळ त्यांनी पॅसेंजर बसल्या बसल्या सरळ त्यांनी गाडी हायवेवर आणली आणि गाडीचा वेग तर होताच त्या कारवाल्याचा, हायवे म्हणल्यानंतर, आणि हा अपघात झाला. दुर्दैवी नवजात अर्भकाचा मृत्यू झाला अठ्ठावीस दिवसाचा आणि तीन माणसं घायाळ आहेत, म्हणजे जखमी आहेत. आता येथे नक्की चुकी कोणाची आहे हे तुम्ही स- कमेंटमध्ये नक्की सांगा.